लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा 16वा हप्ता, ऑक्टोबरचा हप्ता, या हप्त्याचा एक GR आलेला आहे 29 तारखेला. परंतु तुमच्यापैकी बरेचसे लाभार्थी परत विचारित आहेत, सर 29 तारखेला आता बरेचसे दिवस झाले आहेत, कारण आज 1 नोव्हेंबर आहे, नवीन महिन्याची सुरुवात झालेली आहे. आज 1 नोव्हेंबर आहे, पण मात्र आज कोणत्याही विभागाचा GR आलेला नाही, कारण आज कोणत्याच विभागाचे नाही आलेले, त्यामुळे आज GR हे पूर्णपणे बंद आहेत आजच्या दिवस बरं का. आता उद्या सुट्टी आहे. बघा, हे मुद्दे तुम्हाला क्लिअर असणं गरजेचे आहे, नाही तर तुम्ही परत तुमच्यापैकी बरेचसे लाभार्थी असे म्हणते उद्या वितरण होईल का वगैरे वगैरे. उद्या सुट्टी आहे, त्यामुळे उद्याही कोणत्याही प्रकारचं वितरण होण्याची शक्यता ही नाही. त्यामुळे बघा की या एकंदरीत प्रश्नामुळे मग अजून वितरणाला किती दिवस लागणार. आणि त्यानंतर एक खूप महत्त्वाचं, ज्यांना सप्टेंबरचा हप्ता नाही आला तर त्यांनी काय करावे, मी पटपट एकदा याचे उत्तर देतो खूप कमी वेळेमध्ये. बघा, ऑक्टोबरच्या आपल्याला 29 तारखेला GR आला होता, त्यानंतर 30 तारखेला सुट्टी होती, त्यानंतर 31 तारीख कालची आणि आज आहे 1 तारीख. आज कोणत्याच विभागाचा GR आलेला नाही. उद्या आहे सुट्टी, उद्या सुट्टी आहे, त्यामुळे उद्याही कुठलाही GR येणार नाही किंवा उद्या वितरण होणार नाही. आता पुढे खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे यानंतर म्हणजे नोव्हेंबरचा महिना आता लागलेला आहे. आज तुम्हाला माहिती आहे आज GR नाही आला, उद्या 2 तारखेला सुट्टी असणार आहे. परंतु पुढे मग कधीपर्यंत या 16व्या हप्त्याचं म्हणजेच ऑक्टोबरच्या 16व्या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे, हा जो हप्ता आहे 16वा हप्ता, याचं वितरण कधीपर्यंत होणार आहे, तर त्याचं उत्तर परत सांगतोय तुम्हाला की मी याच्यापूर्वी खूप म्हणजे 10-15 दिवसापूर्वी सांगितलं होतं तुम्हाला की पुढील 5 तारखेपर्यंत म्हणजे 3, 4 आणि 5 ह्या दिवसामध्येच तुम्हाला वितरण होणार आहे. म्हणजे तुमचा प्रश्न क्लिअर झाला असेल ना, तुमच्यापैकी बरेचसे लाभार्थी असे विचार करतायत उद्या होणार का, उद्या होणार का, परवा होणार का वगैरे वगैरे, किंवा आज का नाही झालं, आज GR आला का, एक GR आला होता, दुसरा GR आला का, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला अगदी याच्यातनं स्पष्ट झाले असतील. त्यानंतर ज्यांना हप्ता आला नाही तर त्यांनी आता ही माहिती काळजीपूर्वक ऐका. पहिलं तर तुम्ही काही गोष्टी अगोदर चौकशी करा, समजून घ्या आणि त्यानंतर मग जर तुम्हाला याच्यामध्ये काही अडचण नाही वाटली तर मग इकडची गोष्ट करायची आहे. बघा, ह्या गोष्टी काय आहेत. 15वा हप्ता, सप्टेंबरचा हप्ता आला नसेल तर सांगावलं मी काय करायचं आहे, आधार सीडिंग म्हणजेच आधार मॅपिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे का पहा. जर ॲक्टिव्ह असेल तर काहीही अडचण नाही, पण जर ॲक्टिव्ह नसेल तर त्याला ॲक्टिव्ह करा. यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे. पहिल्यांदा आधार सीडिंग स्टेटस पहा, कोणी ज्यांचा 15वा हप्ता आला नाही त्यांनी, नाहीतर तुम्ही फक्त वाट पाहसान की 16वा येणार, तसं नाही घडणार. त्यानंतर काही दुरुस्ती केली होती का तुम्ही इमिडिएटली, म्हणजे मागच्या महिन्यामध्ये काही फॉर्ममध्ये किंवा काही पण महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडनं कुठून पण जर तशी केली असेल तर मग चिंता करू नका, त्याच्यात अपडेट होईल. पण जर तसं पण नसेल केले तर सर्वात महत्त्वाचं सध्या जे काही कारण पुढे येत आहे ते म्हणजे आयकरदाता तुमच्या कुटुंबात एखादा सदस्य आहे का, त्यालाच ITR file कोणी केलेली होती का किंवा आहे का. काही काही लोकांनी कर्जासाठी वेगवेगळ्या लोनसाठी ITRच्या फाईल केलेल्या आहेत, तर त्यामुळे मागे जरी काही वर्षापूर्वी केली असेल तरी पण अडचण येते आहे, आणि आता जर केली असेल तर मग तर पक्की अडचण येणार. तर त्यामुळे ITR दाता आहे का हाही 15वा हप्ता बंद, अचानक बंद होण्याचं कारण असू शकतो. आणि ही माहिती कुठे कळणार आपल्याला, जर समजा तुम्हाला माहिती नसेल की मला नाही कळालं सर की ITR मला ऑनलाईन फॉर्म भरलेला नाही माझा, त्यामुळे मला काही समजत नाही एक्झॅक्टली, मी जे आहे माझ्याकडे लॉग इन पासवर्ड ID नाही, त्यामुळे मी प्रोफाईलमध्ये पाहू शकत नाही, तर माहिती करून घ्या. माहिती कुठून करून घेऊ शकता? महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला संपर्क करून तिथे जाऊन ही माहिती तुम्ही मिळवू शकता. थोडक्यात सांगायचं तात्पर्य या संदर्भात म्हणजे 16वा हप्ता कधी मिळणार या प्रश्नाचं उत्तर केलेलं आहे, दिलेलं आहे मी तुम्हाला 3 ते 5 तारीख म्हणजे 5 तारखेदरम्यान. त्यानंतर जो आज GR का नाही आला आणि उद्या GR येईल का, आज कुठल्याच विभागाचा नाही आला, उद्या सुट्टी आहे, हेही क्लिअर केलेलं आहे. म्हणजे वितरणाला अजून किती दिवस बारले म्हणजे बाकी आहेत असं जर तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर बघा अजून या वितरणाला मोजून आणखी 4 दिवस तरी लागतील. बघा या 4 दिवसामध्ये कधीही वितरण होऊ शकतं, उद्याचा दिवस सोडला तर 3 दिवस बाकी. मग अशा प्रकारे आणि ज्यांनी सप्टेंबरचा हप्ता आला नाही त्यांनी काय करायचं याही प्रश्नाचं उत्तर अगदी स्पष्ट आणि कमी शब्दामध्ये दिलेलं आहे. सोबत सोबत तुम्हाला हे बी सांगतोय, ज्या ज्या लाडक्या बहिणीने अजून KYC केली नसेल, जोपर्यंत मी अपडेट देत नाही तोपर्यंत थांबवली तरी काय अडचण येत नाही, कारण खात्री करूनच तुम्हाला अपडेट देण्यात येणार आहे. तत्पूर्वी 2 दिवसापूर्वी पण एक अपडेट दिली होती की मी स्वतः महिला बालविकास अधिकारी कार्यालय पुणे इथे मी कॉल करून विचारलं होतं की ज्या लाडक्या बहिणींना म्हणजे वडील किंवा पती नाही तर त्यांनी कुणाचा आधार नंबर द्यायचा, तर त्यावर त्यांनी सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारचं यावर आम्हाला वरून स्पष्टीकरण आलेलं नाही. या संदर्भात मागच्या 2 दिवसापूर्वीच आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध करून दिला होता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल या व्यतिरिक्त पण तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.